दिवसात सर्व विधानसभा मतदारसंघात उमेदवारांची चाचपणी करणार असल्याचं कळतंय. या घडीची मोठी अपडेट आपण NDTVवर पाहताय. पक्षनिरीक्षक प्रत्येक मतदारसंघात उद्या पक्ष पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेणार आहे. या संदर्भात पक्ष पदाधिकारी उमेदवारांना पसंती क्रमांक देणार असल्याचं सुद्धा समजतंय, ज्यामध्ये प्रत्येक मतदारसंघातील प्रमुख 60 ते 70 व्यक्तींना, ज्यामध्ये विविध स्तरावरील केंद्र, राज्य आणि शहर तसंच विधानसभा पदाधिकाऱ्यांचा समावेश असेल, त्यांना त्यांच्या पसंतीच्या 3 उमेदवारांना पसंती क्रमांक देण्याची परवानगी असेल आणि ही प्रक्रिया पक्षाच्या निर्णयामध्ये तळागाळातील स्तरावरील मतं घेण्यासाठी केली जाणार असल्याचं समजतंय. पक्ष आणि पदाधिकाऱ्यांना उद्या आणि परवा त्यांची मतं जाणून घेतली जाणार आहेत. उमेदवार निवड अधिक लोकशाही आणि पारदर्शक पद्धतीनं होईल यासाठी पक्षाचा हा प्रयत्न असेल. मतदान पूर्ण झाल्यानंतर निरीक्षक प्रत्येक मतदारसंघातील पहिल्या 3 पसंतीच्या उमेदवारांची यादी तयार करतील आणि ही नावं राज्य भाजप नेतृत्वाकडे पाठवण्यात येणार आहे. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत या विषयावर बोलण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी आहेत. राहुल, खरं तर हा प्रकार म्हणजे स्वबळावर निवडणुका लढवण्याचा हा निर्णय असल्याचं समजायचं का, की फक्त ज्या वाट्याला जागा येतील त्या जागांवरच उमेदवार चाचपणी केली जाते?
नाही, असं नाही, स्वबळाचं नाही म्हणता येणार आपल्याला. परंतु भारतीय जनता पार्टीनं लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या काही चुका केल्या असं जे पक्ष नेतृत्वाला वाटतं, विशेषतः कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली नाहीत. बरीच चर्चा अशी होती की दिल्लीतनंच उमेदवार दिले गेले. आता सुद्धा विनोद फार फरक नाही पडणार आहे. या वेळेला दोन निकष आहेत. एक म्हणजे उद्या 136 विधानसभा मतदारसंघामध्ये हे पक्ष निरीक्षक जाणार आहेत आणि तिथे 80-90 जे महत्वाचे कार्यकर्ते आहेत त्यांना पसंती क्रमानुसार त्यांची मतं जाणून घेतली जाणार आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित 288 मतदारसंघातले 136 वजा जे काय असतील त्यांची मतं जाणून घेतली जाणार आहेत. परंतु ज्यांची निवडून येण्याची क्षमता आहे अशाच लोकांना प्राधान्य दिलं जाणार आहे. पण मला असं दिसतंय की यावेळेला अधिक लोकशाही पद्धतीनं कार्यकर्त्याची सुद्धा मतं जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. थोडासा विरोधाभास असा आहे की भारतीय जनता पार्टीच्या गोठातनं अशा बातम्या येत होत्या की नवरात्र संपता, म्हणजे नवरात्र सुरू होताना पितृपक्ष संपताच पहिल्या किमान 50 आमदारांची यादी भारतीय जनता पार्टी जाहीर करेल. परंतु ती यादी जर 3-4 तारखेला जाहीर होणारच असेल तर 1 तारखेला ही प्रक्रिया होईल. तो प्राधान्यक्रम एकाच दिवसामध्ये 136 विधानसभा मतदारसंघातनं 1, 2, 3 प्रमाणे जाईल आणि ती जी त्यांची यादी आहे त्याला कुठेतरी पडताळून बघून एक प्रक्रिया आम्ही पार पाडली अशा पद्धतीनं ही भारतीय जनता पार्टीची यादी होऊ शकते. मी जे म्हणालो की लोकसभा निवडणुकीमध्ये पक्ष कार्यकर्त्यांची मतं फारशी जाणून घेतली नाहीत असा जो सूर होता तो सूर कुठेतरी दूर करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि या प्रयत्नात मी पुणे शहरचे अध्यक्ष घाटे यांना पण बोललो की अशा पद्धतीनं काय उद्या होणार आहे, तर ते म्हणाले की आम्ही पसंती क्रमांक देणार आहोत. काही जिल्हा प्रमुखांना मी बोललो तर त्यांच्याकडनं अशी माहिती मिळते आहे की हा पसंती क्रमांक देण्यासाठी महत्वाच्या काही लोकांची मतं जाणून घेण्याचा हा प्रयत्न असणार आहे. स्वबळापेक्षा अधिक आपण डेमोक्रॅटिक आहोत आणि कार्यकर्त्याच्या नाराजीचा दूर करण्याचा हा प्रयत्न आहे की तुमची मतं जाणून घेऊनच आम्ही ही उमेदवारी दिलेली आहे. अलीकडच्या काळामध्ये हा भारतीय जनता पार्टी अंतर्गत एक महत्वाची एक्सरसाइज आपण म्हणू की जे एका दिवसात पार पडेल.
अगदी राहुल, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. कदाचित लोकसभा निवडणुकीत जी ओरड झाली होती की आयारामांना जास्तीत जास्त तिकीटं दिली गेली होती आणि निष्ठावंतांना डावलण्यात आलं होतं, तो कदाचित अनुभव लक्षात घेता ही एक्सरसाइज करण्याचं ठरवलं असावं. धन्यवाद राहुल दिलेल्या या सगळ्या अपडेट्सबद्दल.